Welcome to Bhausaheb ankita vlog. मित्रांनो, आजपासून आपण आहेत ना डेली आपल्या चॅनलवर आहेत ना रोज ब्लॉग टाकणार आहेत. आज आपली शिळी गेली आहे, त्याच्यामुळे सकाळ सकाळ घास इकडं मका कापली आहे आणि आता मी तिकडे आपला गवती घास थोडा कापायचा चाललोय. आज आपल्या शिळीला पाठ झालेली बघा, गावरान एकच झाली, काय माहिती आता दुसरी आहे का नाही. कशी चाटी ते बघा. ह्याला तुमच्याकडे काय म्हणतात ते सांगा. आमच्याकडे याला खिळफोड म्हणतात. मित्रांनो, आता आपण बाजार करून अंकिताने आयुष्यात पहिल्यांदा बाजार केला आहे. व्हिडिओ काढायचा होता पण काय जरा गणगण होती, त्याच्यात राहून गेलं. घरी गेल्यावर काय काय आणलं दाखवतो. आता आलोय आपण पुन्हा आपल्या गावात राहिलेलं भरणं गेला. विहिरीत पाणी काल लाईटीचा गोठा असल्यामुळं काही पाणी लय नाही, पण चला काय होईल ते ते भरणं यावंच लागेल ना. बघा, आपण काल भुईमुगाला पाणी दिलंय. भुईमुग कसं आहे हे बघा. मकात काय बी टाकलेलं नाही, काय नाही काय नाही. पावसाळ्यात मका गेली तीच उगावली, जाऊ दे, होईन शरडांना. बघा आपला गहू, गहू कसा आहे नक्की सांगा कमेंटमध्ये. लय जीवाची पळापळी होती राव शेतकऱ्यांची. एक तर इकून तिकून दोन एक दिवस बारी होती काल, तर त्यात बोरचं पाणी विहिरीत टाकायचं होतं, तर काल 4 वाजता जे दिवा गेला, दिवा म्हणजे जंप तुटलं वाटतं कुठंतरी मेन लाईनचा, ते कोणी नीट नाही केला आणि काहीच नाही, बारी संपली. आज आता विहिरीत पाणी नाही, विहिरीला आपलं थोडं थोडं येईल तेच घेत चालायचं, पर्याय नाही. गव्हाला जरा पाणी द्यायला लेट झालंय, तर लय पाणी घेते रान मित्रांनो, लय. बघू शकता रानाला पार आपल्या बेगळा पडल्या बघा. काय आता पाणी कमी आले, पर्याय नाही आपल्याकडे, जसं येईन तसं घ्यावं लागते. विहिरीतलं पाणी निघायला लागलं ना मित्रांनो, ती भरणं तर होत नाही, पण विहिरीकडे हेलपाटं घालू घालूच माणूस जमतं, निघतंय का काय, निघतंय काय, लय हाल वाईट परिस्थिती. बघा एवढं पाणी राहिलंय आपलं, तिसरा हेलपाटा विहिरीकडे यायचा ह्यो. ऋतू कोणता चाललाय तीच कळा नाही. सकाळी थंडी वाजती, 12 वाजता मरणाचं ऊन लागतंय, 3-4 वाजता पावसाचं वातावरण होतंय बघा. संक्रांतीसाठी बाजरीन आपण गहू दळून आणलं, पुन्हा सामान आणलं आणि आता आता पुन्हा आता आपण वाटा केला आबाच्या कांद्यात, त्याचं भरणं घ्यायला चाललंय. बघू आता किती होतंय, काय लाईट टिकते का नाही. अतिशय सिरियसली काम चालू आहे आपलं, टीव्ही बघायचं बापल्या का.